श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर उद्या बुधवार महानवमी आहे. तर उद्या महानवमीच्या दिवशी तुम्हाला सुपारीच्या पानाचा अत्यंत प्रभावी असा एक उपाय करायचा आहे. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही आर्थिक प्रॉब्लेम चालू आहेत किंवा आर्थिक समस्या आहेत किंवा आर्थिक संकट येत आहेत, तर ती सर्व आर्थिक संकटे किंवा आर्थिक समस्या आहेत ह्या संपतील. तर तुम्हाला साधा सोपा सुपारीच्या पानाचा एक प्रभावी असा उपाय करायचा आहे. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. महानवमी म्हणजेच दुर्गा नवमी हा नवरात्री उत्सवाचा नववा आणि शेवटचा दिवस आहे, ज्याला आयुध पूजा किंवा शस्त्रपूजा असेही म्हणतात. या दिवशी देवीच्या सिद्धिदात्री या नवव्या रूपाची पूजाही करायची आहे आणि नवरात्रीच्या व्रताचं पारण म्हणजेच उद्यापन देखील करायचं आहे. या दिवशी होम हवन करणं आणि 9 कन्यांना भोजन देणं, कन्यापूजन करणं ही प्रथा आहे. देवीच्या या पूजेमुळे जीवनामध्ये सुख समृद्धी येते आणि मानसिक शांती देखील मिळते. उद्या महानवमी या दिवशी देवीची 9 दिवस सुरू असलेल्या पूजेची सांगताही होते. या दिवशी काही उपाय करायचे आहेत, तर ते उपाय केल्यास जीवनामध्ये कधीही धन आणि धान्याची कमतरताही भासणार नाही. तर उद्या तुम्हाला एक साधा सोपा सुपारीच्या पानांचा उपाय करायचा आहे. आर्थिक समस्यांपासून सुटका मिळवण्यासाठी तुम्हाला एक सोपा उपाय करायचा आहे. तर तो उपाय कोणता? तर सुपारीच्या पानावरती केशर, चंदन आणि गाईचं तूप मिसळून स्वस्तिक बनवायचं आहे आणि त्यावर एक सुपारी ठेवायची आणि पान बांधून घ्यायचं, त्यामुळे तुमची समस्याही दूर होईल. तर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. सुपारीचं पान घ्यायचं आहे. सुपारीच्या पानावर केशर, चंदन आणि गाईचं तूप मिसळून एक स्वस्तिक बनवायचा आहे आणि तो स्वस्तिक बनवल्यानंतर त्यावरती एक सुपारी ठेवायची आहे आणि नंतर ते पान बांधून ठेवायचं आहे. तर त्याच्यामुळे तुमच्या ज्या काही समस्या आहेत, ज्या काही आर्थिक समस्या आहेत, पैशांबाबतीत समस्या आहेत किंवा दुसरी कोणतीही आर्थिक समस्या आहेत, कुठेतरी पैसे गुंतून पडले आहेत किंवा दुसरीकडे कुठेतरी गुंतवणूक केलेली आहे परंतु पैसे परत मिळत नाहीत, तर ज्या काही तुमच्या आर्थिक अडचणी आहेत किंवा आर्थिक समस्या आहेत तर त्या सर्व समस्या ह्या दूर होतील. त्यामुळे उद्या महानवमीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्यावरती ज्या काही आर्थिक संकट येत आहेत तर ती आर्थिक संकट देखील थांबतील. महानवमीला देवी सिद्धिदात्री आईची पूजा केली जाते, जी सर्व प्रकारच्या सिद्धी आणि शक्ती देणारी आई आहेत. नवरात्री व्रताचं पारण देखील या दिवशी केलं जातं. हा दिवस हा नवरात्री व्रताच्या पूर्ततेचा असतो, ज्याच्यामुळे भक्त हे व्रत सोडतात आणि देवीची कृपा देखील प्राप्त करतात.
या दिवशी नवमीच्या दिवशी होम हवन करण्याला देखील खूप जास्त महत्त्व आहे. तसेच कन्यापूजन करण्याला देखील खूप जास्त महत्त्व आहे. त्याच्यामध्ये नऊ कुमारिकांना आदराने आमंत्रित केलं जातं, भोजन दिलं जातं, त्यांना भेटवस्तू दिल्या जातात, त्यांचं पूजन करून त्यांना भेटवस्तू ह्या दिल्या जातात. महानवमी हा दिवस देवी दुर्गाच्या विजयाचं प्रतीक, भक्ती आणि उपासनेसाठी एक अत्यंत पवित्र व फलदायी दिवस आहे. तर उद्या बुधवार महानवमी, तुम्हाला हा अत्यंत साधा सोपा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. तुमच्यावरती जी काही आर्थिक संकट येत आहेत किंवा ज्या काही तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक समस्या येत आहेत किंवा तुम्हाला कुठेच कोणत्याच कामात यश मिळत नाही, कुठेही नवीन व्यवसाय चालू केला तरी देखील तो व्यवसाय हा चालत नाही किंवा पैशाशी संबंधित खूप साऱ्या अडचणी ह्या तुमच्या आयुष्यामध्ये येत आहेत, तर उद्याचा दिवस हा खूप शुभ दिवस आहे. उद्या महानवमी आहे, तर उद्या महानवमीच्या दिवशी तुम्हाला अत्यंत प्रभावी असा हा सुपारीच्या पानाचा उपाय करायचा आहे की जेणेकरून तुमच्यावरती जी काही आर्थिक संकट येत आहेत, आर्थिक समस्या येत आहेत, तर त्या सर्व संकटांचं आणि समस्यांचं निराकरण हे होईल. महानवमीला शुभ कार्यही केली जातात, शुभ कार्यांना सुरुवात देखील केली जाते. त्याच्याचबरोबर इतरांना मदत करणं, दानधर्म करणं हे देखील महानवमीला केलं जातं. व्हिडिओमधील माहिती जर का माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय.